व जिव्हाळ्याचा विषय आहे. शेत जमिनीची मोजणी करण्यासाठी माननीय जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांनी ई मोजणी आज्ञावली विकसित केली आहे. या आज्ञावलीमार्फत अर्जदार यांनी केलेल्या अर्जानुसार मोजणीची तारीख देण्यात येते. सद्यस्थितीत भूमी अभिलेख विभागाकडे हजारो मोजणी प्रकरणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रलंबित असून नागरिकांच्या मोजणीच्या वेळेत निपटारा होणे कामी भूमी अभिलेख विभाग प्रयत्न करत असतो. या कामी भूमी अभिलेख विभागामार्फत रोवरचा वापर केला जातो. मोजणी प्रकरणांचा निपटारा करताना उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी तालुक्यातील मोजणी प्रकरणे गाववार भूकरमापक निहाय दौरा करून देण्याची सुविधा ई मोजणीच्या आज्ञावलीमध्ये त्या ठिकाणी होती. शासन एका बाजूने शेतकऱ्यांच्या शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवत असून दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांना मोजणी प्रकरणाच्या तारखेपासून उपअधीक्षक भूमी अभिलेख तसेच जिल्हा अधीक्षक भूमिलेख कार्यालयाकडे चकरा मारावे लागत असल्याचे चित्र अध्यक्ष महोदय या ठिकाणी इथं दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक होऊन अनावश्यकपणे भूमी अभिलेख कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. सबब यापूर्वीप्रमाणे उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना नियोजनात बदल करण्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यास मोजणी कामाचा प्रभावीपणे निपटारा अध्यक्ष महोदय होईल आणि नागरिकांचा व शेतकऱ्यांचा वेळ त्या ठिकाणी वाचेल व सोयीप्रमाणे मोजणीच्या तारखा मिळाल्याने तक्रारीस वाव राहणार नाही. या कामी माननीय जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांना सूचना होण्याबाबत कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. अशा या अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी अध्यक्ष महोदय औचित्याचा मुद्दा मांडत आहे. धन्यवाद.
शांताराम मोरे.
महोदय, आज.